करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत वेताळमाळ तालीम संघाने पीटीएम ब संघावर तीन विरुद्ध एक गोलने मात करत पुढील फेरीत केला प्रवेश. नेताजी तरुण मंडळ आयोजित कैलासवासी वसंतराव जयवंतराव देशमुख यांचे स्मरणार्थ शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेचे उद्घाटन निवृत्त major general A B Sayyad, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, सूरज देशमुख, लालबागच्या राजाचे गुरुजी वेदांत पुजारी सिद्धार्थ देशमुख, अभिजित खतकर, माजी नगरसेवक अभिजित चव्हाण या मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी नेताजी तरुण मंडळाचे राजू साळुखे, राजेंद्र राऊत, प्रदीप साळुखे, अमित शिंत्रे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. उद्घाटन समारंभावेळी ऑपरेशन सिंदूरमध्ये जे जवान शहीद झाले त्यांना आदरांजली वाहण्यात आली, तर सामन्याची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. आजचा पहिला सामना वेताळमाळ तालीम मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ ब यांच्यात खेळला गेला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून जोरदार चढाया करण्यात आल्या. सामन्याच्या नवव्या मिनिटाला वेताळमाळच्या मणिकंडम याने गोल करत वेताळमाळ संघास एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर पीटीएम ब संघाच्या खेळाडूंनी गोलची परतफेड करण्यासाठी खोलवर चढाया केल्या, पण ते अपुरे पडले. मध्यांतरापर्यंत सामना वेताळमाळ संघ एक शून्य आघाडीवर राहिला. उत्तरार्धात वेताळमाळ संघाकडून प्रकाश माळी, राहुल पाटील, प्रणव कणसे, संचित तेलम यांनी खोलवर चढाया केल्या. सामन्याच्या सहासष्टाव्या मिनिटाला वेताळमाळच्या आकाश माळी याने गोल करत वेताळमाळ संघाने दोन शून्य अशी आघाडी घेतली. यानंतर पीटीएम ब कडून गोलची आघाडी कमी करण्यासाठी वेताळमाळच्या गोल क्षेत्रात चढाया करण्यात आल्या. सामन्याच्या त्र्याहत्तराव्या मिनिटाला पीटीएम ब च्या रोहित देवणे याने गोल करत एका गोलने आघाडी कमी करण्यात आली. यानंतर लगेच वेताळमाळकडून सामन्याच्या पंच्याहत्तराव्या मिनिटाला आकाश माळी याने गोल करत वेताळमाळ संघाने तीन एक अशी भक्कम आघाडी घेतली. संपूर्ण वेळेत हीच आघाडी कायम राहिल्याने वेताळमाळ संघाने पीटीएम ब वर तीन विरुद्ध एक गोलने विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला. उद्या सकाळी साडेसात वाजता बालगोपाल तालीम मंडळ विरुद्ध रंकाळा तालीम यांच्यात, तर दुपारी चार वाजता श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात सामना होणार आहे. maza maharashtra news, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.